आज आपण बनवणार आहे केळीचे चिप्स. तर मी सर्वप्रथम माझ्या घराची काही होम टूर देते आहे. ही माझा हॉल आहे आणि हॉलच्या वरती इथे माझ्या सासू सासऱ्याचा फोटो आहे, त्या बाजूला आमचा आहे. नंतर आपले महाराज शिवाजी महाराज आहे. त्याच्यानंतर काही शोभेच्या वस्तू ठेवल्या आहे मी. ह्या साईडने एक परत खिडकी आहे, दोन खिडकी आहे माझ्या हॉलला आणि वरती घड्याळ असा आहे माझा हॉल. माझा हॉल पहा. आणि हे आहे किचन. किचनमध्ये एक छोटंसं देवघर आहे, त्याला मी अशा पद्धतीनं सजवते. देवाची पूजा वगैरे आटपून घेतली होती मी सकाळीच. त्यानंतर इकडे गणपती बाप्पाचा फोटो आहे. त्यानंतर इथे आपलं पाण्याचं फिल्टर लावलेलं आहे. एक गॅस आहे, गॅसच्या बाजूला इंडक्शन शेगडी आहे आणि इथे माझं भांड्याचं रॅक आहे. असं माझं एक किचन आहे. हॉलच्या बाजूला किचन आहे. नंतर इथे किचनच्या बाजूला स्टोर रूम आहे. स्टोर रूम थोडी छोटी आहे याच्या आणि त्याच्यानंतर पाठीमागची बेडरूम आहे ही. माझ्या घराला दोन बेडरूम आहेत. ही एक बेडरूम आहे जिथे फक्त माझे कपडे वगैरे म्हणजे माझं सर्व साहित्य राहते. याच्या बाजूलाच दुसरी बेडरूम लागून आहे. त्या बेडरूममध्ये सर्व तुमच्या दादांचं, मुलांचे कपडे वगैरे सर्व सर्व काही इकडे असते. ही आमची बेडरूम. तर दोन बेडरूम आहे. एक किचन बघितला तुम्ही, हॉल बघितला, स्टोरूम बघितली. नंतर ही मधामध्ये थोडीशी जागा आहे सोडलेली आणि इथे बेसिन वगैरे, वरती सज्जा आहे, त्याच्यावरती पण काही भांडे. या साईडला टॉयलेट आहे, त्या साईडला पण टॉयलेट बाथरूम आहे. दोन टॉयलेट एक बाथरूम आहे. वरती इन्व्हर्टर लावलेलं आहे आम्ही. इन्व्हर्टरची बॅटरी वगैरे वरती ठेवून दिलेली वर आणि तिथून कनेक्शन आहे पूर्ण घराला. आता बाहेर जाऊया आपण. तर बाहेर ना, बाहेर तर खूप सुंदर अशी झाडे आहेत. सर्वप्रथम लाल जास्वंदीचे फुलाचं झाड आहे. हा रॉकी आहे आमच्या घरचा कुत्रा. हा पण आमचा एक फॅमिली मेंबर आहे. तो थांबलेला आहे तिथे. आणि दुपारची वेळ झाली होती, मी दुपारी शूट करत होती, त्यामुळे तो पण आहे. आणि हे पहा, इथे छोटीशी छान अशी चिमुकली दोन पिल्लं होती चिमणीची. ती छोटीशी एक हुमिंग बर्ड असते, ते तिची पिल्लं झाली होती इथे. काय माहिती दोन झाले होते, पण एकच पिल्लू आहे तिच्या घरट्यामध्ये. हे पहा, मी तुम्हाला दाखवते.
आणि बाहेर हे पाय किती सुंदर असं गुलाबी फुलांनी भरलेलं बहरलेलं असं छानसं झाड आलं. याला आम्ही शिवपार्वतीची फुलं असेही म्हणतो. त्याच्यानंतर पहा आमच्या दारातली रांगोळी किती छान आहे आमच्या दारातली रांगोळी. हे पानापानाचं झाड हे पण एकदम छान वाटते. हे बोनसाईट प्लांट म्हणतात याला. इथे तांदूळ ठेवले आम्ही. खूप चिमण्या येतात कारण आमच्या इथे. आणि खूप म्हणजे खूप काही पिवळ्या आपल्या गावरान चिमण्या अशा खारुताई वगैरे सर्व काही येतात आमच्या घरी. तेही आमच्या फॅमिली मेंबर आहेत. आणि इथे पहा गुलाबाला अशी कोवळी कोवळी छान पाने आले. त्याच्यानंतर मी दुपारची वेळ झाली होती आणि मला काही पाहुणे येणार होते आमच्या इथे, तर मी स्वयंपाकाला लागली होती.
मी केळीचे चिप्स तळून घेते सगळे.
इथे मी केळीची चिप्स करते तर ते मी तुम्हाला सांगत होते की केळीची चिप्स, कच्च्या केळीपासून मी चिप्स बनवत होते मुलांसाठी.
मग मला बटाट्याची भाजी करायची आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हे पहा, मी आधीचे सर्व चिप्स तळून घेते तुम्हाला.
मुलं ट्युशनमधून आलते तर काहीतरी स्नॅक मागत होते, मम्मी मग चिप्स वगैरे दे, तर मी घरीच बनवले होते. शक्यतो मुलांना बाजारातलं असं खायला द्यायला मला नाही आवडत.
इथे मी 3 बटाटे घेतले. 3 बटाट्याची मला भाजी बनवायची आहे.
मी घरीच बनवते त्यांना काहीतरी असं चांगलं.
एकूण आम्ही 6 जण आहे, तर 6 जणांसाठी मी बटाटे बॉईल करून घेते.
आणि हे मोठाले असे 3 बटाटे घेतले मी आणि ते छान पाण्याने स्वच्छ धुवून घेतले.
ओपन झाले का?
हे पहा इकडे चिप्स तळण्याचं काम चालू आहे आणि चिप्स किती छान वाटतायत ना.
हे पहा किती छान अशी कुरकुरीत मस्त असे चिप्स बनतात केळीचे.
कढई तापून घेतली, त्याच्यामध्ये मी कच्च्या केळीचे, हे पहा कच्ची केळी एकदम अशी निब्बर होती, त्याची चिप्स करून घेतले आणि तळून एका प्लेटमध्ये काढले होते.
माझ्याकडे एक कच्ची केळी होती, तर मी त्याच्यापासून पोरांसाठी थोडंसं खायला दुपारच्या वेळेला म्हणून चिप्स तळले.
हे पहा किती क्रंची छान वाटतंय ना चिप्स, पाहिलं कीच तोंडाला पाणी सुटते.
कसे झाले चिप्स मला सांगा.
मुलांना ते पौष्टिकही असतात खाण्यासाठी.
आणि ह्या बटाट्याची भाजी करण्यासाठी मी मसाला बनवलेला आहे.
आणि चिप्स केल्यानंतर इथे मसाला वाटून ठेवला होता, कारण मला ना गावरान पद्धतीची बटाट्याची भाजी बनवायची होती.
याच्यामध्ये लसण आहे, एक आल्याचा तुकडा आहे, डाळवं आहे, कांदा आणि खोबरं, बस एवढंच घेणार आहे.
तर इथे आल्याचा तुकडा आहे, डाळवं, एक कांदा आणि खोबरं मी छान गॅसवरती काळं होईस्तर भाजून घेतलं.
आणि थोडीशी कोथिंबीर घेते मी थोडीशी इथं.
लसूण, अद्रक, डाळवं आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आणि ते सर्व वाटण छान असं दळून घेतलं.
बारीक असा हा बटाट्याचा मसाला काढून घेते मी, थोडंसं पाणी टाकून.
छान दळल्यानंतर मग बारीक असं दळलं आणि दळून छान असं भाजी बनवणार आहे मी आता.
हे पहा, मी काळ्या बटाट्याची भाजीसाठी असा हा काळा मसाला वाटून घेतलेला आहे.
मी आज तुमच्याशी फक्त गावरान पद्धतीची बटाट्याची रस्सा भाजीच शेअर करते.
आता आपण काळ्या बटाट्याची भाजी करणार आहोत. तर पहिले मी हे चिप्स काढून घेते.
इथून पुढे तुम्ही माझी रेसिपी पाहतच राहसाल. मी खूप छान छान असे रेसिपी तुमच्यासोबत शेअर करीन माझ्या पद्धतीच्या, काही गावरान, काही देशी, काही विदेशी, अशा अशा छानशा काही रेसिपी आपण करणारच आहोत शूट. इथे मी बटाटे ठेवले उकडण्यासाठी, इंडक्शन शेगडीवरच ठेवले मी, पटकन होतात म्हणून.
2 शिट्ट्या काढून घेते मी बटाट्याचे.
आणि बटाट्याचे छान असे फोडी करून घेतले मी. इथे पातेलं तापवण्यासाठी ठेवलं, एक मोठंसं पातेलं घेतलं होतं कारण तेवढी भाजी पुरली पाहिजे म्हणून.
ते छान तपून घेतले आपण, त्याच्यामध्ये तेलही तपलं. आणि आता याच्यामध्ये मी 2 चमच चटणी टाकते.
आणि पातेलं तापल्यानंतर त्याच्यात तेल टाकलं, 3 पळ्या तेल. त्याच्यानंतर लाल तिखट, काळं तिखट टाकून घेतलं मी तेलामध्येच. आणि नंतर वरतून तो जो मसाला केला होता तो टाकला आणि छानसा असा त्याला त्याच्यामध्ये फ्राय होऊ दिलं तेल सुटेपर्यंत. आणि तो मसाला झाल्यानंतर वरतून थोडीशी हळद, मीठ टाकून मी पुन्हा ते एकत्र एकजीव करून घेतलं छान अशी तर्री येईपर्यंत.
आणि छान असं गरम पाणी इकडं बाजूला मी करण्यासाठी ठेवलं होतं त्याच्यात टाकायला. कसं आहे ना, मसाल्याची भाजी म्हणलं की गरम पाणी जर टाकलं ना तर मसाल्याची टेस्टही छान येते आणि आपल्याला असं छान जो लाल कलर कोणाला ना रंगाची भाजी खाण्यासाठी आवडते, म्हणजे रंगावरूनच भाजी खातात कोणी, तशापैकीच आहे आमच्या इथं पण. तर मी तशीच भाजी बनवली होती. इथे बटाट्याची फोडी करून घेते मी. छान अशा जशा पाहिजे तशा बटाट्याच्या फोडी करून पहा. पण बटाट्याची भाजी कसं आहे, आपण सगळ्या प्रकारची करतो, पण अशा प्रकारची भाजी कधी खाल्ली पाहिजे गावरान पद्धतीची, काळ्या मसाल्यातली छान होते आणि सर्वजण खातातही आवडीने. हे पहा, मी बटाट्याच्या अशा फोडी करून घेतल्या आहे आणि मग नंतर त्या भाजीला उकळा आल्यावर त्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकल्या होत्या आणि ते छान 5-10 मिनटं मी कमी गॅस कमी शेगडी केली होती आणि त्याच्यावरती छान शिजवून घेतलं. पहा किती छान असं मस्त असं तेल सुटलं आहे त्या मसाल्याला आणि सुगंध एवढा छान येत होता ना खोबऱ्याचा, खूपच छान. खोबरं जास्त जळू द्यायचं नाही आणि जास्त काळंही भाजायचं नाही, व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं. छान काप करून थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये त्याला दळायचं. त्याच्यामध्ये डाळवं टाकल्यानं एक छान असा घट्टसर हे होते रस्सा. पण जर तुम्हाला डाळवं नाही आवडत तर तुम्ही हा बटाटाही कुस्करून टाकू शकता. तो टाकल्यानेही भाजी एकदम छान चवदार एकदम छान अशी लागते, खाण्यासाठी छान असते. आणि थोडीशी ना झणझणीतच भाजी काळ्या मसाल्याची खाऊ असं वाटते. आणि पहा किती छान असा मसाला इथे झालेला आहे. आणि याच्यामध्ये मी आता जितकं पाहिजे तितकं पाणी टाकून घेते आणि छान असं हलवून घेते. तर कशी वाटली तुम्हाला माझी बटाट्याची मसाला रस्सा भाजी? नक्की ट्राय करून पहा. आणि इथून पुढं आपण दररोजच भेटणार आहे, दररोज मी तुमच्यासाठी नवनवीन काहीतरी माझ्या पद्धतीच्या, काही गावरान पद्धतीच्या, सर्व पद्धतीच्या भाज्या, काय वेगवेगळ्या काही पण जे काही मी माझ्या स्वयंपाकघरात बनवेन ते तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर भेटू आपण पुन्हा दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ ताईंनो. आणि माझा व्हिडिओ आवडत असल्यास एक सबस्क्राईब करायला विसरू नका. एक सबस्क्राईब मला पुढच्या नवीन नवीन व्हिडिओ बनवायला खूप म्हणजे खूपच उत्साह आणून देते. त्यामुळे तुम्ही एक सबस्क्राईब एक लाईक नक्की करा. ठीक आहे. वरून अशी मी कोथिंबीर भुरभुरून घेतलेली. कोथिंबीर टाकल्यावर ना इतकी छान ती तर्री, त्याच्यावरती ती कोथिंबीर आणि इतकी भारी भाजी झाली होती ना की सर्वांनी एकदम असं आवडीने खाल्ली. मुलं तर माझे नाकमुष्ट्या मारतात की अशी भाजी नको मला मसाल्याची, पण मी आज जी बनवली ना तर त्यामुळे एकदम छान भाजी झाली होती आणि मुलांनी पण खाल्ली. त्यानंतर मी इथे चपात्या करून घेतल्या.